मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या 4 दिवसांपासून आपला संपूर्ण देश हा शोक व्यक्त करतोय. देशातला प्रत्येक व्यक्ती हा दुःखी आहे. पाकिस्तानच्या विरोधात सरकारने काहीतरी केलं पाहिजे असा विचार प्रत्येकाच्या मनात आहे. कारण pahalgam मध्ये जो इस्लामिक आतंकी हल्ला झाला, ज्यात आपले 27 हिंदू बांधव मारण्यात आले, त्यांना त्यांचा धर्म विचारून त्यांना कलमा वाचायला लावून त्यांना मारण्यात आलं. ह्याच्यापेक्षा निर्घृण घटना आपल्या भारताच्या इतिहास घडलेली नव्हती. यापूर्वी कधीही सिलेक्टिव्हली लोकांना मारण्यात आलेलं नव्हतं. एकतर आतंकी हल्ले झाले तर सर्व लोकांना मारलं गेलं, त्या धर्म, जात किंवा भाषा अशा गोष्टी विचारल्या गेलेल्या नव्हत्या. हा एक पहिला हल्ला आहे ज्यात आतंकवाद्यांनी समोरून प्रत्येक व्यक्तीला रांगेत उभं राहून असं विचारलेलं आहे की तुमचा धर्म काय, त्यांची पॅन्ट काढून त्यांची सुन्नत जी सुनता असते ती झाली आहे का नाही हे चेक केलं आहे. आणि जेव्हा त्यांना कन्फर्म झालं की हा हिंदूच आहे आणि नंतरच त्यांना मारण्यात आलेला आहे. आणि अशा कठीण काळात जेव्हा देश हा युद्धाच्या परिस्थितीत आहे, पाकिस्तानच्या विरोधात असं बोललं जातं आहे की काहीतरी मोठी ॲक्शन आपली केंद्र सरकार नरेंद्र मोदी हे घेणार आहे, तेव्हा अशा कठीण काळात सर्व पक्षांनी एकत्र येऊन आपले विचार मतभेद जे असतील ते बाजूला ठेवून सरकारच्या मदतीसाठी उभं राहिलं पाहिजे. आणि मला खरंच आज आनंद होतोय की बहुतांश पक्ष असं करताना दिसत आहे. पण आपल्या महाराष्ट्रातला एक पक्ष आहे जो अजूनही आपल्या भारताच्या बाजूने उभं राहिलेला दिसत नाही, फक्त आणि फक्त केंद्र सरकारवर टीका करण्यामध्ये व्यस्त आहे. नरेंद्र मोदी, amit shah, रक्षामंत्री, परराष्ट्रमंत्री हे सगळे कसे कामचुकार आहेत, फक्त याच गोष्टी लोकांसमोर ठेवण्यात हे लोक व्यस्त आहेत. आणि तो पक्ष म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा. आता बाळासाहेब हे नाव मी मुद्दामून लावतोय कारण त्यांच्या पक्षालाच यांनी हे नाव लावलेलं आहे आणि ते मला आज बोलावं लागतं, कारण जे लोक स्वतःला बाळासाहेब ठाकरे यांचा वारस मानतात त्याच महाराष्ट्रातले 6 जण मराठी माणसं हे त्या हल्ल्यात मारले गेलेले आहेत. त्यांना त्यांचा धर्म विचारून मारण्यात आलेला आहे. आणि स्वतःला हिंदुत्ववादी म्हणणारे, मराठी लोकांचा एक मसिहा मानणारे Uddhav Thackeray आज कुठे आहेत? जरा याचा शोध लावलाय का तुम्ही? Uddhav Thackeray आज कुटुंबासह फॉरेन ट्रिपवर आहेत, कुठेतरी फिरायला गेलेत. आता दिवस रात्र मराठी माणसाचा टाहो फोडणारे की मुंबईत मराठी माणसावर अत्याचार होतोय, इथे तिथे सर्व गोष्टींवर मराठी मराठी गुजराती लोक अन्याय करतायत, हे सर्व गोष्टी बोलणारे आज Uddhav Thackeray, त्यांचे चेले चपाटे, एकही व्यक्ती आज pahalgam या घडलेल्या इस्लामी आतंकी घटनेवर वक्तव्य देताना दिसत नाही. संजय राऊत तर पूर्णतः व्यस्त आहेत amit shah, नरेंद्र मोदी आणि या लोकांना शिव्या देणं, त्यामुळे संजय राऊतांकडून अपेक्षा करून काही उपयोग नाही. पण उद्धव ठाकरेंनी एक ट्विट, एक इंस्टाग्राम पोस्ट काहीतरी टाकायचं, देशासाठी नाही पण आपले जे 6 मराठी लोक मारले गेले त्यांच्यासाठी तरी एक पोस्ट टाकायची. तुमच्यापेक्षा तो ओवेसी, स्टालिन आणि बाकी लोक परवडली, त्यांनी तरी आपल्या राज्यातील मेलेल्या लोकांना संवेदना तरी व्यक्त केल्या.
त्यांच्या शेवटच्या अंतिम संस्काराच्या वेळी ते लोक गेले, तिथे उपस्थित राहिले. तेवढा तरी उपकार त्या लोकांनी त्या मेलेल्या माणसांवर केला. आतंकी हल्ला होता, आपलं काहीतरी वोट बँक जाईल म्हणून ते लोक मागे नाही राहिले. पण तुमच्यासारखा निर्लज्ज पक्ष या महाराष्ट्रात आहे याची मला लाज वाटायला लागलेली. चला, मी आता बेनिफिट ऑफ डाऊट Uddhav Thackeray देतो की त्यांची काहीतरी तब्येत खराब असेल किंवा त्यासाठीच ते लोक परदेशात गेले असतील. पण जेव्हा केंद्र सरकारने सर्वपक्षीय बैठक बोलावलेली होती, ही कालचीच घटना आहे, सर्व पक्षांना आमंत्रण दिलेलं होतं की देशावर संकट आहे, या संकटाला सामोरं जाताना जे निर्णय घ्यायचे आहेत ते सर्व पक्षांना एका बाकावर बसवून त्यांची सहमती घेतल्यानंतरच सर्व काही जे घटना आहेत ते घडवल्या जातील. अशा प्रकारची बैठक जेव्हा गृहमंत्री बसवतात, बोलवतात, तेव्हा ओवेसी सारख्या व्यक्तीला गृहमंत्री स्वतः फोन करतात. आणि हे स्वतः ओवेसीनी सांगितलेलं आहे की गृहमंत्र्यांनी त्याला फोन केलं की फार महत्त्वाची बैठक आहे, त्यांनी उपस्थित राहावं आणि हैदराबादवरून कशीबशी तिकीट बुक करून तो दिल्लीला पोहोचला आणि बैठक अटेंड केली. पण Uddhav Thackeray यांच्या पक्षाचा लोकसभेतला लीडर अरविंद सावंत हा बैठकीला उपस्थित नव्हता. आणि त्यांनी वक्तव्य काय दिलं माहिती आहे? एक भलं मोठं पत्र पब्लिश केलं आहे, त्यात त्यांचं महत्त्वाचं एक 4 लाईनी मी तुमच्यासमोर ठेवतो. त्यांनी म्हटलं की आज सरकारकडून सर्वपक्षीय बैठकीसाठी संसदेतील पक्षनेत्यांना निमंत्रण करण्यात आलेलं होतं. मात्र मी आणि संजय राऊत सध्या संसदीय स्थायी समितीच्या अधिकृत शिष्टमंडळासोबत देशाच्या विविध भागांमध्ये आहोत. ही ठिकाणे दुर्गम आहेत, ज्यामुळे वेळेत दिल्लीला पोहोचणे अशक्य आहे. म्हणजे देशावर इतकं म्हणजे अंधकार पसरलेला आहे, इतका मोठा कठीण काळ आपल्या देशावर आला आहे. आणि जेव्हा केंद्र सरकार गृहमंत्री amit shah स्वतः सर्व पक्षातील नेत्यांना बैठकीसाठी बोलवत आहेत, तेव्हा अरविंद सावंतांचं उत्तर आहे की आम्ही येऊ शकत नाही कारण आम्ही दुर्गम भागामध्ये आहोत. या वक्तव्यावर मला काडी मात्र विश्वास नाही आहे. अरविंद सावंत दुर्गम भागात असतील, पण त्याच दिवशी म्हणजे कालच्या सकाळी संजय राऊतांनी प्रेस कॉन्फरन्स ऑर्गनाईज केलेली होती आणि त्याच प्रेसमध्ये नरेंद्र मोदी, amit shah यांना शिव्यासुद्धा घातलेल्या होत्या, एकनाथ शिंदेविषयी सुद्धा गळे ठोकलेली होती. त्यामुळे जो व्यक्ती हा सकाळी उठल्या उठल्या PC घेऊ शकतो, पत्रकारांना बोलवून आपलं रोजचं सकाळचं प्रवचन घाण ओकू शकतो, तेच संजय राऊत गृहमंत्र्यांनी amit शहांनी जी एक बैठक ऑर्गनाईज केलेली होती सर्व पक्षांसाठी, त्या बैठकीत जाऊ शकले नव्हते. तुम्ही सकाळी उठून प्रेस कॉन्फरन्स घेऊ शकता, पत्रकारांसोबत बोलू शकता, सर्व आरोप करू शकता, त्यासाठी तुमच्याकडे पूर्ण दिवस आहे. पण देशाच्या संरक्षणाच्या प्रश्नाविषयी चर्चा करण्यासाठी आयोजित केलेल्या बैठकीत तुम्ही उपस्थित राहू शकत नाही, कारण तुम्ही दुर्गम भागात होता. आणि मला पूर्ण शंका आहे मित्रांनो, आणि हा खरं बघायचं तर माझ्या मनात अगदी 2 दिवसांपासून हा प्रश्न गोंगावतोय की का या घटनेविषयी हा पक्ष जास्त उत्तेजित होऊन बोलत नाहीये.
त्यामागचं कारण मला असं वाटतं की वक्फ विधेयकाविषयी जे यांनी इतकं काहूर माजवलेलं होतं की आम्ही कसं या वक्फ विधेयकाच्या विरोधात उभे आहोत, मुसलमानांना एक विश्वास देण्याचा प्रयत्न केलेला होता. जर या बैठकीत गेलो, या हल्ल्याविषयी जर आम्ही निषेध प्रदर्शन केलं तर कदाचित मुसलमानांच्या संदर्भात जो एक नरेटिव्ह आम्ही इतका विश्वास इतक्या दिवसात निर्माण करण्यात यशस्वी झालो, ते सर्व नरेटिव्ह एक नेस्तनाबूत होऊन जाईल, आपली सगळी मेहनत पाण्यात जाईल. कदाचित त्याच्याच भीतीपोटी त्या बैठकीत न जाण्याचा निर्णय या लोकांनी घेतलेला असावा असं माझं मत आहे. कारण जर बैठकीत गेलो नाही आणि पुढे जे काही ज्या घटना घडतील किंवा कदाचित पाकिस्तानवर युद्धसुद्धा पुकारलं जाईल अशा बातम्या येत आहेत, त्यामुळे जर असं काही घडलं तर त्या बैठकीत आम्ही नव्हतोच, आम्हाला असं काही माहितीच नव्हतं. आणि मग येत्या युद्ध संपल्यानंतर किंवा त्या घटना घडून झाल्यानंतर सरकारविषयी टीका करण्यासाठी हे लोक मोकळे असतील. कारण हे लोक तेव्हा पुढे येऊन म्हणतील की आम्हाला तर विचारून हे सगळे निर्णय घेतलेच नव्हते, आम्ही त्या बैठकीत नव्हतोच. त्यामुळे मुसलमानांची मतं घेण्यासाठी सुद्धा असं होत असावं असं मला वाटतंय. कारण हे लोक इतके नीच लोक आहेत ना मित्रांनो, याविषयी मला आता काहीच शंका राहिली नाही आहे. Uddhav Thackeray, संजय राऊत, हे अरविंद सावंत हे सगळे मुसलमानांच्या मतांवर तरलेली लोक आहेत. लोकसभेत, विधानसभेच्या निवडणुकीत यांचा पूर्ण सुपडा साफ होता. यांना एकही जे बाळासाहेब ठाकरे यांना मानणारा शिवसैनिक असेल ना, त्यांच्या मागे उभा नाही आहे. जे उरलेत ते फक्त काहीतरी आपल्याला पद भेटावं, काहीतरी आपल्याला भविष्यात फायदा होईल त्यासाठी त्यांच्या पक्षात थांबलेलं आहे. नाही तर बाळासाहेब विचारधारा, हिंदुत्व हे असलं ढोंग चाललेलं आहे फक्त त्यांच्या पक्षात. आणि त्या ढोंगाला अजून जास्त ताकद देण्यासाठीच या लोकांनी ही बैठक, त्या बैठकीत सहभाग नाही घेतला, बैठकीत गेले नाही. संजय राऊत किंवा इतर कुठल्या तरी व्यक्तीला त्या बैठकीत जाणं शक्य असतं. जर फक्त नेत्यांनाच त्या बैठकीत अलाउड होतं तर संजय राऊत अवेलेबल होते, संजय राऊतांकडे वेळ होता, पण ते का गेले नाहीत याविषयी त्यांनी जरा पुढे येऊन सांगावं. अरविंद सावंत चला मी मानतो की दुर्गम भागात होते, कुठेतरी गेले होते, त्यांना तिथून वेळेत पोहोचता येत नव्हतं, पण संजय राऊत कुठेतरी दुर्गम भागात होते हे मी मान्य करायला कदापि तयार नाही. कारण सकाळी सकाळीच त्यांनी गरळ ओकण्यासाठी PC घेतलेली होती. आणि Uddhav Thackeray ंकडून तर खरंच मला एक ट्विटची तरी अपेक्षा होती. कितीही व्यक्ती आजारी असला तरी आपल्या एक PAला किंवा कुठल्या तरी माणसाला आपल्या हँडलवरून एक ट्विट करायला तरी सांगतोच ना की या घटनेचा मी निषेध करतो, मी सर्व हिंदूंच्या मागे उभा आहे. एक तरी ट्विट करायचा नाही केला. का नाही केला? कारण जे मौलाना, जे लोक मातोश्रीवरून आज तुमच्यासोबत मीटिंग करतात त्या लोकांना पाकिस्तान प्रेम आहे, आणि जर त्यांची मतं तुम्हाला हवी असतील तर तुम्हाला एक ट्विट करण्यासाठी सुद्धा इस्लामाबादमधून मुनीरची परमिशन लागत असेल. जो पाकिस्तान आर्मीचा जनरल आहे, चीफ आहे, तो जेव्हा परमिशन देईल कदाचित तुम्ही तेव्हाच या हल्ल्याचा निषेध कराल, आणि तो तर कधी परमिशन देणार नाही. त्यामुळे तुमच्याकडून निषेधाची अपेक्षा करणंसुद्धा आता अपराध झालेला आहे. आता लाज वाटते मला तुम्हाला बाळासाहेब ठाकरे यांचा सुपुत्र मानण्यात सुद्धा.
बाळासाहेब ठाकरे आज असते तर कदाचित त्या आतंकवाद्यांना शिव्या घातल्या असत्या, शिव्या, मागे पुढे नाही, डायरेक्टली शिव्या घातल्या असत्या. आज तुम्ही त्या हल्ल्याला निषेध करण्यासाठी, त्याचा विरोध करण्यासाठी एक ट्वीटसुद्धा करत नाही. ह्याच्यापेक्षा बाळासाहेब ठाकरे यांचा अपमान अजून काय असू शकतो मित्रांनो? असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. आणि हा जो निर्लज्जपणा Uddhav Thackeray आणि त्यांच्या पक्षाने लावला आहे याबद्दलचे तुमचे विचार तुम्ही कमेंट बॉक्समध्ये माझ्यासोबत शेअर अवश्य करू शकता. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.